शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज राजकमल चौकात जोरदार जनआक्रोश आंदोलन आयोजित केले. या धमाकेदार आंदोलनात शिवसैनिकांनी प्रतिकात्मक पद्धतीने योगेश भाऊंचा डान्सबार भरवून योगेश कदम आणि रामदास कदम यांच्यावर खोट्या नोटांचा वर्षाव करत तीव्र निषेध व्यक्त केला. नाच कदम नाच अशा गगनभेदी घोषणा देत शिवसैनिकांनी योगेश कदम यांचा पुतळा राजकमल चौकामध्ये वाजत गाजत फिरवला. या आंदोलनात राज्य शासनाच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत शिवसैनिकांनी सरकारच्या धोरणांवर हल्लाबोल केला. आंदोलनात सहभागी कार्यकर्त्यांनी खोट्या नोटा फेकून कदमांवर भ्रष्टाचाराचा आरोप केला आहे. जिल्हाप्रमुख पराग गुडदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनाला मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. या अनोख्या निषेधाने शिवसैनिकांनी आपला रोष प्रभावीपणे मांडला आणि सरकारला जाब विचारण्याची मागणी केली.
हे महायुतीचं सरकार एवढा उठय माच करत आहे, एवढा नंगाना त्यांनी चालवला आहे की अक्षरशः मंत्री असलेला, गृहराज्यमंत्री असलेला योगेश कदम याचा डान्सबार आहे, त्याच्या डान्सबारमध्ये ह्या नोटा उडवल्या जातात. म्हणून आज आम्ही त्याच्या अंगावर नोटा उडून त्याची धिंड काढलेली आहे. कृषी मंत्री हा मागचा रमी खेळतो, संजय शिरसाट चड्डी बनेनवर सुटकेसच्या नोटा घेऊन बसतो, सुटकेसीमध्ये नोटा घेऊन बसतो. आमचं फक्त आज अमरावती जिल्हा शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एवढं म्हणणं आहे, जर या मंत्र्याचा राजीनामा तात्काळ फडणवीसनी घेतला नाही तर येणाऱ्या दिवसात मंत्र्याच्या अंगावर आम्ही ह्या नोटा फेकू आणि अमरावती जिल्ह्यात ह्या मंत्र्याले, योगेश कदम तर सोडा, भाजपच्या मंत्र्याले जर अमरावती जिल्ह्यात येतील तर त्याच्या अंगावर ह्या नोटा फेकून त्याचाही डान्स बारनं निषेध करू.
यावेळी जिल्हाप्रमुख पराग गुडदे, मनोज कडू, नरेंद्र पडोळे, आसावरी देशमुख, प्रदीप बाजड, प्रतिभाताई बोलशेट्टी, मनीषाताई टेंबरे, ज्योतिताई अवघड, वर्षा भोंडे, जयश्री कुर्हेकर, वैशाली विधाते, वंदना घुगे, प्रफुल्ल भोजने, डॉक्टर निर्मळ, नितीन हटवार, प्रदीप वडदकर, अचलपूर मेळघाट विधानसभा, अश्विन नागे, तालुका प्रमुख अचलपूर, नरेंद्र फिसके, माजी नगराध्यक्ष अचलपूर, शुभम सपाटे, शहर प्रमुख चांदूर बाजार, शैलेश पांडे, तालुका प्रमुख चांदूर बाजार, गुजरात फिसके, शहर प्रमुख अचलपूर, शंकरराव भेटाळू, विधान प्रमुख प्रकाश रताळे, विजय खेसे, ऋषिकेश सगणे, विनोद काळे, प्रकाश रताळे, संतोष श्रीनाथ, श्रीचरण नवलकर, विशाल मेहेंगे, टिल्लू तिवारी, तालुका प्रमुख चिखलदरा, इब्री शहा, शहर प्रमुख चिखलदरा, सागर वाटाणे, शहर प्रमुख टिल्लू शर्मा, आशिष वाटाणे, उपजिल्हा प्रमुख अचलपूर विधानसभा, मनोहर कोथलकर, पवन बदरके, अचलपूर तालुका संघटक राजकुमार मते, बंडूभाऊ यादव, डॉक्टर बेलसरे, प्रफुल्ल भोजने, प्रमोदभाऊ कोहडे, गोपाल मोकलकर, संतोष गावंडे, शरद पाटील बोदरे, बंडूभाऊ साऊत, नरेश वानखडे, मुकिंदा ठाकरे, पंकज पिंपळकर, डॉक्टर प्रमोद कठाडे, नाना देऊळकर, सुरेश जुनघरे, संदीप कनसे, सुनील कोंडे, प्रवीण हरमकर, विजय ठाकरे, सचिन ठाकरे, रामा सोळंके, अतुल सावरकर, जयंत इंगोले, प्रमोद धानोरकर, वैभव मोहकर, शिवराज चौधरी, दिलीप काकडे, संजय गोंडाने, शकीलभाई, विनोद शर्मा, नरेंद्र शेळके, डॉक्टर गिरी, बाळा सावरकर, बाळा ताळोकर, बाळा शेळके, विनोद शर्मा यांच्यासह असंख्य शिवसैनिक सहभागी झाले होते.